नमस्कार बंधू भगिनींनो आणि माझ्या युवा मित्रांनो, रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये 20 तारखेला आपण बॅट या चिन्हावर मतदान करून माननीय राजेंद्र मुळक यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या ही विनंती सुनील केदार आपल्याला करतोय. या भागामधील शेतकऱ्यांचा, या भागातील कष्टकऱ्यांचा, ह्या भागातील बेरोजगार युवकांचा आणि ह्या भागातील कोळसा खाणीमधनं होणारं पुनर्वसनाचे हे प्रश्न प्रामुख्याने आपल्याला सोडवायचा आहे. खोटं बोलणारे, भूलथापा देणारे आणि सत्याचा आव आणणाऱ्या लोकांना जमीनदोस्त केल्याशिवाय थांबू नका. व्यक्तिगत सुनील केदार उभा आहे हे आपण असं समजावं आणि माझी विचारधारा ह्या मतदारसंघामध्ये आजही बंधुत्वाच्या नात्यानं घट्ट आहे हे सिद्ध करण्याची वेळ आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, काही झालं तरी यावेळेस राजेंद्र मुळक यांची बॅट निवडून देणं ही आजच्या काळाची गरज आहे. आपण द्याल असा आपल्यावर विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
देऊ बॅटला साथ, रामटेकमध्ये आणू परिवर्तनाची लाट. यावेळी फक्त कर्मपुत्रालाच साथ. धन्यवाद.